वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज, 1625 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी. कार्तिक शुद्ध एकादशी 12 नोव्हेंबर 2024 रोजी असून या कार्तिकी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. वारी कालावधीत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच वारी निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली आहे. कार्तिक वारीत पोलीस प्रशासनाने वारकरी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलेलं असून सुरक्षेसाठी आणि वाहतूक नियंत्रणासाठी 1625 पोलीस अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे आणि यामध्ये एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, 10 पोलीस उपअधीक्षक, 23 पोलीस निरीक्षक, 90 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 1000 पोलीस कर्मचारी, 500 होमगार्ड तसेच एक SRPF company, 2 BDS पथके नियुक्त करण्यात आलेली आहेत. वारी कालावधीत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नदीपात्र 65 एकर, महाद्वार, महाद्वार घाट, पत्राशेड आदी ठिकाणी 10 वॉच टॉवर उभे करण्यात आले आहेत. वारकरी भाविकांना संरक्षण देण्यासाठी तसेच चोरी रोखण्यासाठी माऊली स्क्वॉडची स्थापना करण्यात आली असून यामध्ये वारकरी नागरिकांच्या वेशात पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच 150 CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील लक्ष ठेवलं जाणार आहे. वारकऱ्यांच्या मदतीसाठी सावरकर चौक, शिवाजी चौक, चंद्रभागा, वाळवंट तसेच अंबाबाई पटांगण येथे तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र सुरू करण्यात आली आहेत. वारकरी भाविकांना आवश्यक सूचना देण्यासाठी ध्वनिक्षेपण यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. वारी कालावधीत वाहतुकीची कोंडी होऊ नये, भाविकांना वाहतुकीचा कोणताही अडथळा येऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशान्वये जड वाहतूक शहराबाहेरून वळवण्यात आलेली आहे. तसेच वाहतूक नियमनासाठी 13 ठिकाणी डायव्हर्शन पॉईंट सुरू करण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच खाजगी वाहनधारकांच्या वाहनांना थांबवण्यासाठी शहरात आणि शहराबाहेर 16 ठिकाणी वाहनतळ व्यवस्था करण्यात आली आहे. वारकरी भाविकांनी सुरक्षेसाठी तसेच वारी सुरक्षित पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोसले यांनी केलं आहे.
कार्तिकवारी 2024 करिता जो पोलीस बंदोबस्त आपण लावण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने इथं पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, 10 DYSP, जवळपास 23 PI आणि 90 API PSI, 1000 अंमलदार, पोलीस अंमलदार, 500 होमगार्ड, SRPFची एक कंपनी, BDSची 2 पथकं असा बंदोबस्त असणार आहे. तसंच शहरात महत्त्वाच्या ठिकाणी 4 ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र हे लावण्यात आलेले आहेत. ते यांची ठिकाणं सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाळवंट आणि अंबाबाई पटांगण या ठिकाणी तीर्थक्षेत्र पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलेले आहेत. तसेच नेहमीप्रमाणे जो माऊली स्क्वॉड आहे की साध्या वेशात किंवा वारकऱ्यांच्या वेशात पोलीस अंमलदार जे पिक पॉकेटिंग करतात, इतर चोऱ्या करतात, त्यांच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माऊली स्क्वॉड देखील यावेळी कार्यरत राहणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.